आदरणीय काशीनाथ आबा महाजन, सुप्रसिद्ध गझलकार, कवी, गीतकार यांची शिल्पकार या शीर्षकाची रचना मला फार आवडली. मी शिवाजी साळुंके, चाळीसगाव, सादर करतो आहे शिल्पकार. जीवनास या महत्त्व देतो, सुखदुःखाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही, ती दुसऱ्याला नाही. कुणासारखा जगतो आहे नका विचारू कोणी, स्वतः सारखे जगतो आहे उपमा त्याला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही. अंधाराचा रस्ता खडतर, अनेकदा धडपडलो. जगण्यामधला हुरूप तरीही निराश झाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही. अंधारावर मात कराया हिम्मत मनात आहे. दिव्य दृष्टीच्या शिवाय जगणे मान्य मनाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही. प्रत्येकाशी सलगी करतो मैत्री जुळण्यासाठी. दया मिळाली पण कायमचा मित्र मिळाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही.
दाखवले सुख दुःख लपवले जगात वावरताना. हसणाऱ्याला भाव जगिया, रडणाऱ्याला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही. मीच घडवतो जीवन माझे, शिल्पकार मी माझा. अपयश येता दोष कधीही दिला कुणाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही. जीवनास मी महत्त्व देतो, सुखदुःखाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही, ती दुसऱ्याला नाही. धन्यवाद.